सामाजिक क्रांतीची क्रांती वाज होती फुले आज माझ्या मता अत्यंत महत्वाचं कारण पहिल्यांदा महिलांसाठी मुलींसाठी शहा दाखव त्यासाठी श्या शिवा शापत शहा मातीची गोळा ती शाह शिरी ती क्रांती होती सावित्रीबाई फुले आणि तुमच्या आणि माझ्या वर्षाच्या प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रतिमान केलं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माणसा दुःख दिवशी आपण

nata fulaa sanwaki fama asawari opec rafi baashina in na fama asawari tèri sanwaki yu o mors n bés tóya dèjà nínú bẹẹ náà tẹlẹ náà ràdhì mìíràn bàjì ràdhì mìíràn tóyi sanwa nasan mufachà nanta tiya sáré.

आता पुढच्या वर्षी जगतील सत्ता कशावरती आली तर त्यांनी सांगितलं की हजार वर्ष या देशामध्ये हिंदुस्थान असताना अनेक राज्यांची राज्य आली परंतु उत्तर धर्मधि राष्ट्र होत तुम्ही धर्माच्या नावावरती आदेशात

tu tu malu-malu yang dia jatuh pasir kalau tu bergurau-gurau tu malu-malu hati-hati tu

भाषा आहे बाबासाहेब सांगित मध्ये असतो असेल तर नष्ट करा आणि मध्ये काही माणसं मुला होती त्याने दाबोली मध एका संपूर्ण उपयोग नष्ट केलं आणि नंतर बाबासाहेब आले बाबासाहेब त्याला कामा टिकल्या ठेवून घेतलं

आयुष्या खड़ा हो रहा है तुम्हें कुछ जा रहा तुम्हारे अर्थ जो दिल हा महत्व आयुष है सावधान पे अस खरा

आज थोडस राजकीय थोडस सामाजिक झालेलं आहे तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्व समाजाने दिले या आदेशाप्रमाणे क्रांती क्रमांक आणलेली आहे आणि ते परिवर्तनाचं चक्र फिरवलं आहे काही लोक ते पर उलट फिरवण्याचा प्रयत्न करत आहेत त्याला थांबवण्याची ताकद तुमच्या प्रत्येकाच्या मंडळामध्ये आहे आणि त्यासाठी आपण प्रत्येक की तुम जाताला शपथ देऊया की नाही आता तुझ्या विचाराचा विचार असेल तुला सवला विचारामध्ये चालेल असा छान निश्चय करू आपण हे बाबासाहेबांना आदरांजली श्रत्रांजली वाहूया एवढीच आपल्याला विनंती करतो पण एका बाबासाहेबांच्या आयुष्यश्वर महा परिनिर्माण त्याला कोटी होतो आणि आदरांजली वाहतो श्रत्रांजली वाहतो